ट्रिक जर आवडली तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने तीन वर्षात पाच पट होते तर पंचवीस पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? बघा, वर्ष दिलेलं आहे, पट दिलेला आहे, वर्ष पट जशाला तसं लिहून घेतलं. त्याच्यानंतर तीन वर्षात म्हटलं म्हणजे वर्षाच्या खाली तीन लिहून घेतलं. त्यानंतर किती पट, पाच पट होते, पाच पट या ठिकाणी लिहून घेतले. त्यानंतर पंचवीस पट होण्यासाठी म्हणजेच पंचवीस पटच्या खाली पंचवीस लिहून घेतले. किती वर्ष लागतील? ठीक आहे, काय करायचं करायचं पुढची क्रिया बघा, पाचचे पंचवीस पट झाली म्हणजेच काय, तर पाचचा वर्ग केल्यावर पंचवीस येईल. मग काय करायचं, या घातांकामध्ये जी संख्या आहे त्या संख्येने या वर्षाला डायरेक्ट गुणायचं आहे. किती, दोनने गुणावं लागेल, तीन दोन्ही सहा येईल, सहा वर्ष हे आपल्या प्रश्नाचं आन्सर आलेलं आहे. ऑप्शन सीमध्ये बघा या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, चक्रवाढ व्याज हा टॉपिक जर तुम्हाला पूर्ण शिकायचा असेल ट्रिक्सने तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.